हे पहा, आपल्या मोबाईलमध्ये इथं स्वीप चॅट या नावाचा ॲप आहे, त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पॅट महाराष्ट्र स्मार्ट उपस्थिती आणि स्वाध्याय हे तुम्हाला लॉग इन इथं दिसतात. या ठिकाणी पॅट महाराष्ट्र यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला literacy and numeracy assessment two grade two ते फाईव्ह हे आपल्याला करायचं आहे. या ठिकाणी काय करायचं, आता आपल्याला या जे चार चौकोन आहेत याला क्लिक करा. या चार चौकोनांना क्लिक केल्यानंतर याप्रमाणे तुम्हाला होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मीडियम ही स्क्रीन दिसेल. या ठिकाणी होम मेनूवर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सूचना येईल, खात्रीने होम मेनूमध्ये परत जायचे आहे. कृपया लक्षात ठेवा, तुम्ही होम मेनूवर गेल्यास वर्गाची कोणतीही प्रगती किंवा विद्यार्थ्याची कामगिरी सेव्ह होणार नाही. तर त्या ठिकाणी तुम्ही होय म्हणा. त्या ठिकाणी आपण नेम केले जे काही नोंदी केलेल्या असतात त्या सेव्ह राहतातच. आता या ठिकाणी आपल्याला होम मेनूमध्ये स्वागत आहे, तुमचं नाव येईल. वर्गातील प्रगती किंवा मूल्यमापनामध्ये विद्यार्थी निहाय कामगिरीची नोंद ठेवण्यासाठी पर्यायापैकी एक पर्याय निवडा. विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, इयत्ता निवडायची आहे. तुम्हाला जी इयत्ता निवडायची आहे ती इयत्ता तुम्ही काय करा या ठिकाणी निवडा. आता या ठिकाणी एक मी तुम्हाला करून दाखवतो. या ठिकाणी इयत्ता चौथीला मी क्लिक केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी येतं बघा literacy and numeracy assessment two grade two to five या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर होय म्हणा. या ठिकाणी होय म्हटल्यानंतर विद्यार्थी निवडायचे आहेत आपल्याला, सिलेक्ट अ रिस्पॉन्स या ठिकाणी क्लिक करा. तुम्हाला जो पाहिजे आता ज्याचं आहे ते आपल्याला या ठिकाणी बघा, हा विद्यार्थ्याचं भरलेलं आहे त्यामुळे त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे असं येते. बाकीच्या विद्यार्थ्याचं प्रलंबित आहे असं त्या ठिकाणी काय होणार आहे, येणार आहे. त्या ठिकाणी आता तुम्हाला निवडण्यासाठी बघा, मी या ठिकाणी विद्यार्थिनी एक निवडतो, प्रलंबित आहे हे निवडलेलं आहे, ते उपस्थित आहे का अनुपस्थित, तर उपस्थितला निवडल्यानंतर या ठिकाणी तिचा वाचन हे कौशल्य ओपन होते. या कौशल्यामध्ये ती कुठल्या स्तरावर आहे, ज्या स्तरावर ती असेल तो क्रमांक या ठिकाणी आपल्याला काय करायचा आहे, टाकायचा आहे आणि सबमिट म्हणा. त्यानंतर लगेच लेखन तिचं कौशल्य येणार आहे. लेखन कौशल्य आल्यानंतर लेखन कौशल्यामध्ये कितव्या स्तरावर आहे तो क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. त्यानंतर संख्याज्ञान येईल. संख्याज्ञानमध्ये तिचा कोणता स्तर आहे तो आपण या ठिकाणी काय करायचा आहे, नोंदवायचा आहे. त्यानंतर संख्यावरील क्रिया, या संख्यावरील क्रियामध्ये तिचा जो स्तर असेल तो स्तर आपण त्या ठिकाणी काय करायचा आहे, नोंदवायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. बघा, सबमिट करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पूर्णपणे आपण एक एक तिचं कौशल्य सबमिट केलेलं आहे. आता या ठिकाणी सबमिट केल्यानंतर पुढे जाण्यासाठी खालीलपैकी एक पर्याय निवडा. तुम्हाला दुसऱ्या विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद करायची असेल तर या ठिकाणी क्लिक करून दुसऱ्या विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद आपण करू शकता. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला स्वीप चॅटवर गुण स्तर आपल्याला नोंद करावायचे आहेत. धन्यवाद.